ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अर्जुनवाड विद्यामंदिर शाळेचे घवघवीत यश. प्रज्ञाशोध परीक्षेत शाळेतील दोन विद्यार्थिनींचा तालुक्यात दुसरा व तिसरा क्रमांक. अर्जुनवाड विद्यामंदिर मराठी शाळा आणि येथील विद्यार्थिनी कुमारी आराध्या हनुमंत सुतार इयत्ता पहिली हिने प्रज्ञाशोध दोन हजार चोवीस सालच्या परीक्षेत शंभरपैकी अठ्ठ्याण्णव गुण मिळवून तालुक्यात दुसरा क्रमांक मिळवला. तर कुमारी निधी अक्षय कोकणे या विद्यार्थिनीने शंभरपैकी सत्त्याण्णव गुण मिळवून तालुक्यात तिसरा क्रमांक मिळवला. गटशिक्षण अधिकारी भारती कोळी यांच्या हस्ते कुमारी आराध्या सुतार व कुमारी निधी कोकणे या विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला.
शिरोळ टॅलेंट सर्च परीक्षा शिरोळमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव सन्मान सोहळा आयोजित केला होता. यावेळी विस्तार अधिकारी दीपक कामत, केंद्र प्रमुख अण्णा मुंडे, मुख्याध्यापिका सावंत, वर्ग शिक्षक नंदकुमार सोनार व शाळेतील सर्व शिक्षकांचे या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले. या विद्यार्थ्यांनी परीक्षेत यश संपादन केल्यामुळे अर्जुनवाडसह पंचक्रोशीतून कौतुक होतंय. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.